Jai Hind friends, चला सुरुवात करूयात. खालील विधाने लक्षात घ्या. देशातील 7 केंद्रशासित प्रदेशापैकी फक्त दिल्ली, पुदुचेरी या दोघांनाच राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालेले आहे. इतर 5 केंद्रशासित प्रदेशातील लोकसंख्या अतिशय कमी असल्यामुळे त्यांना राज्यसभेत प्रतिनिधित्व नाही. आता मित्रांनो, हा 2017चा प्रश्न आहे. तर आता 2024 पर्यंत खूप सारे अपडेट झालेले आहेत, आपण अपडेटेड इन्फॉर्मेशन घेऊया त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर 28 स्टेट आहेत आपल्याकडे आता आणि 8 युनियन टेरिटरीज. ठीक आहे, आता राज्यसभेमध्ये टोटल मेंबर असतात 250, पण करंटली किती आहेत? 245. 250 मेंबर पैकी 12 हे मेंबर नॉमिनेटेड असतात. नॉमिनेट कोण करतं यांना? नामनिर्देशक प्रेसिडेंट करतात आणि बाकीचे 238 हे इलेक्ट होऊन येतात. ठीक आहे, आता करंटली 245 मेंबर आहेत, त्याच्यापैकी 229 हे स्टेटमधनं येतात, 4 हे युनियन टेरिटरीज कडनं येतात, 12 हे नॉमिनेटेड बाय प्रेसिडेंट. आता युनियन टेरिटरीमध्ये दिल्ली, पुदुचेरी आणि आता तिसरी आहे जम्मू आणि काश्मीरची, जी 2019 ऑक्टोबरमध्ये फॉर्म झालेली आहे जम्मू आणि काश्मीरची. ठीक आहे, आता फोर्थ शेड्यूल मध्ये मेन्शन केलेलं आहे राज्यसभेमध्ये किती सीट द्यायचे युनियन टेरिटरीला आणि स्टेटला. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. इस्रो बद्दल विचारले. इस्रो बद्दल आता महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. डॉक्टर साराभाई आणि डॉक्टर रामनाथन ह्या दोघांनी मिळून Indian National Committee for Space Research, ज्याला इनकोस्पार, ओके, याची सुरुवात केली होती 1962ला. पुढे जाऊन हीच संस्था इस्रो म्हणून ओळखण्यात यायला चालू झाली 1969ला. ओके, आता इस्रोचं हेडक्वार्टर कुठे? बेंगलुरूला. डिपार्टमेंट ऑफ स्पेसच्या अंडरमध्ये येते ही. स्पेस स्टेशन कुठे आहे यांचं? कुठून लॉन्च होतात रॉकेट्स? तर ते लॉन्च होतात श्रीहरिकोट्टा. कुठे ते? आंध्र प्रदेशमध्ये. आता महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. 2025 जानेवारी चेअरमॅन कोण आहेत 2025 जानेवारीचे? आहेत डॉक्टर व्ही नारायणन, व्ही नारायणन. आणि 2024चे विचारलं डिसेंबर किंवा कोणता पण 2024चा महिना, तर doctor S Somnath. Okay, S Somnath. पुढचा प्रश्न आहे, भारताचे महान्यायवादी अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. कोणते सत्य विधान आहे? हे लोकसभेतल्या कामकाजात सहभागी होऊ शकतात, ते लोकसभेच्या समितीचे सदस्य होऊ शकतात, ते लोकसभेत बोलू शकतात, ते लोकसभेत मतदान करू शकतात. आता आपण खूप वेळेस हा प्रश्न डिस्कस केलेला आहे. ए, बी, सी हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, डी हे विधान चूक आहे, ते मतदान करू शकत नाहीत. महान्यायवादी याचा उल्लेख कलम 76 सब क्लॉज ए प्रेसिडेंट यांची अपॉइंटमेंट करतात. 2024 मध्ये महान्यायवादी कोण आहेत? तर आर व्यंकटरमणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील 352 ते 360 ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संबंधात आहेत. भारतीय राज्यघटनेतील कलम क्रमांक 356 राज्य आणीबाणीशी म्हणजे राष्ट्रपती राजवट म्हणजेच प्रेसिडेंट रूल संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 360 राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, बरोबर विधान आहे ए आणि बी. 360 ही फायनान्शियल इमर्जन्सी आहे. ओके, 360 ही फायनान्शियल इमर्जन्सी आहे. इमर्जन्सी प्रोव्हिन्स जे पण आहेत इमर्जन्सी आणीबाणीचे ते आपल्याला पार्ट 18 मध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, इमर्जन्सी 352 राष्ट्रीय आणीबाणी ज्यावेळेस लागते त्यावेळेस कलम नंबर 20 आणि 21 हे दोन फंडामेंटल राईट सोडले तर बाकी सर्व सस्पेंड होतात. ठीक आहे, प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की कलम नंबर 352 द्वारे राष्ट्रीय आणीबाणी लागते त्यावेळेस कोणते, ओके, त्यावेळेस कोणते दोन कलम सस्पेंड होत नाहीत, तर कलम नंबर किंवा कोणते दोन फंडामेंटल राईटचे कलम सस्पेंड होत नाहीत, तर कलम नंबर 20 आणि कलम नंबर 21. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या एका देशाने नुकतेच क्रोएशिया नमवून डेव्हिस कप, आता एवढंच लक्षात ठेवायचं की डेव्हिस कप 2024 ला कोणी जिंकला, तर 2024 ला डेव्हिस कप हा इटलीने जिंकला. ओके, इटलीने जिंकला. भारतीय संसद आंतरराष्ट्रीय करार अंमलात आणण्यासाठी संपूर्ण भारतासंदर्भात किंवा भारतातील काही भागात कायदे तयार करू शकते. तर आता हा जो प्रश्न विचारला ना, भारतीय संसद कलम नंबर 253 च्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय करार अंमलात आणण्यासाठी संपूर्ण भारत संदर्भातील किंवा भारतातील काही भागात कायदे तयार करू शकतात. यासाठी कोणत्याही राज्याच्या संमतीची आवश्यकता नसते. ऑप्शन 4 याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? तर ते होते महात्मा गांधी यांनी. ठीक आहे, महात्मा गांधीजी यांनी 1917 मध्ये चंपारण मुवमेंट, 1918 खेडा मुवमेंट, 1919 खिलाफत मुवमेंट, 1920 नॉन कॉपरेशन मुवमेंट, 1930 मध्ये दांडी मार्च, 1931 मध्ये दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्स, 1942 मध्ये क्विट इंडिया मुवमेंट. ठीक आहे, महात्मा गांधीजी यांचं जिथे फ्युनरल झालं, ठीक आहे, त्यांच्या समाधीचं नाव आहे राजघाट किंवा गांधी स्मृती. ठीक आहे, त्यांच्या ऑटोबायोग्राफीचं नाव आहे the story of my experiment with truth. आता एक महत्वाचे, सर्वात महत्वाचे, सॉंग्स फ्रॉम प्रिझन कोणी लिहिलं? तर महात्मा गांधीजींनी लिहिलं. गोपाळ कृष्ण गोखले हे त्यांचे पॉलिटिकल गुरु होते. ॲनी बेसंट 1916. ओके, काय 1916ला त्यांनी हे केलं होतं? Home rule league. कोणासोबत? टिळकांसोबत. यांच्या न्यूजपेपर 1914 मध्ये New India, okay, daily. Sarojini Naidu, Sarojini Naidu INCच्या पहिल्या इंडियन विमेन प्रेसिडेंट 1925ला आणि ॲनी बेसेंट ह्या पहिल्या विमेन INCच्या प्रेसिडेंट 1917ला. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल पुढे एक प्रश्न आहे, तिथं डिस्कस करणार आहोत आपण. 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण रिकाम जागा होते. तर हे प्रमाण होते 1:2, ऑप्शन 1 याचं. 28वा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे, कारण की वासुदेव बळवंत फडके हे कोण होते? आता यांना काय म्हणतो आपण? Father of The armed struggle for India's freedom. ठीक आहे, यांनी 1874 मध्ये ऐक्यवर्धिनी सभा याची सुरुवात केली होती पुण्यात. यांनी एक रिव्होल्युशनरी ग्रुप बनवला होता with the help of Ramoshi people. Okay, Ramoshi पीपलचा एक रिव्होल्युशनरी ग्रुप त्यांनी बनवलेला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, साम्राज्यवादी विचारसरणी, केम्ब्रिज विचारसरणी, राष्ट्रवादी, साम्यवादी. तर साम्राज्यवादी विचारसरणी वेलिंग्टन चिरोल, केम्ब्रिज अनिल सेवल, त्यानंतर राष्ट्रवादी RC Mujumdar, साम्यवादी RP Datta. हा वेलेंटाईन चिरोलकर आहे ना, तर याने लोकमान्य टिळक यांना काय म्हटलं होतं? तर father of Indian unrest, father of Indian unrest. पुढचा प्रश्न आहे, टाटा हायड्रोलिक पॉवर कंपनीची स्थापना कोणी केली? तर ही केली होती दोराबजी टाटा. ठीक आहे, 1789 मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? ठीक आहे, तर पहिले वृत्तपत्र आहे बॉम्बे हेरॉल्ड. केव्हा चालू झालं होतं? 1789 ला. पण याचं रिनेम झालं बॉम्बे गॅझेट 1791 ला. फाउंडर कोण आहेत ह्या न्यूजपेपरचे? विल्यम ॲशबर्नर. बॉम्बे कुरिअर हे दुसरं इंग्लिश वृत्तपत्र आहे. हे बॉम्बे हेरॉल्ड हे इंग्लिश वृत्तपत्र आहे. दर्पण हे पहिलं मराठी न्यूजपेपर आहे. ठीक आहे, मराठी न्यूजपेपर. इवन दो हे इंग्लिशमध्ये पण पब्लिश व्हायचं, पण पहिलं मराठी वृत्तपत्र दर्पण 1832 मध्ये कोणी सुरू केलं होतं? बालशास्त्री जांभेकर यांनी चालू केलं होतं. बालशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे 1832 मध्ये 6 जानेवारीला चालू केलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. Okay, journalist day. पुढचा प्रश्न आहे, 1872 मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर रिकामजागा यांचा खून केला. तर हे धाडसी कार्य केलं म्हणजे एका पठाणाने हे धाडसी कार्य केलं. त्या कोणाचा खून केला? लॉर्ड मेयोचा खून केला याने. ठीक आहे. आता लॉर्ड मेयो कोण आहे याच्याबद्दल थोडी माहिती घेऊयात. 1869 ते 72 याच्यामध्ये तो व्हॉइसरॉय होता. त्याच्याच काळामध्ये इंडियन एव्हिडन्स ऍक्ट 1872, पुन्हा लँड इम्प्रुव्हमेंट ऍक्ट काढले याने, प्रिझन रिफॉर्म काढले, खर्च कमी केला आर्मीचा आणि सिव्हिलियनचा स्पेंडिंग. त्याचबरोबर याने स्थापना केल्या कशाची? स्टॅटिस्टिकल सर्वे ऑफ इंडिया आणि डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर अँड कॉमर्सची. ठीक आहे. आता ह्या डलहौजी बद्दल पाहूयात आपण, रिव्हिजन करूयात. डलहौजी म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा काय लक्षात येते? डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स 1848 मध्ये. हा डलहौजीचा कार्यकाल केव्हाचा आहे? 1848 ते 56 मध्ये. याच्याच काळामध्ये दुसरं अँग्लो सिख वॉर झालं 1848 ते 49. याने लोअर बर्माला अनेक्स केलं 1852 मध्ये. म्हणजे लोअर बर्माची जी पण कोस्ट लाईन होती ना ती पूर्ण याने अनेक्स केली होती, कब्जा केली होती. Doctrine of lapse, doctrine of lapse 1857चा उठाव होण्यामागेच एक वन ऑफ the महत्वाचं रिझन आहे, कारण की या डॉक्ट्रिन ऑफ लॅप्सच्या अंडरमध्ये जे पण प्रिन्सली स्टेट आहेत त्या राज्यातील राजाने जर अडॉप्टेड मुलाला राजगादीवर बसविलं किंवा त्याला मुलगा नसेल तर हे पूर्ण जी पॉवर आहे, पूर्ण सत्ता आहे ही under the doctrine of lapse नुसार ब्रिटिश सरकारकडे जाईल. ठीक आहे. आता ह्या डलनं काय केलंय, याला फादर ऑफ इंडियन रेल्वे पण म्हणतात, कारण की 1853 मध्ये पहिली ठाणे टू बॉम्बे रेल्वे वाहिली. याने एक डिपार्टमेंट बनवलं होतं, सार्वजनिक बांधकाम डिपार्टमेंट, त्याला आपण PWD public work department असं म्हणतो. तर वेलेस्लीने काय कुठाने केलेले होते, तर वेलेस्लीने 1798 ते 1805 याने सबसिडरी अलायन्स सिस्टीम सुरू केली 1798 मध्ये. चौथं मैसूर युद्ध झालं 1799 मध्ये, याच्यामध्ये टिपू सुलतानचा मृत्यू झाला. ओके. आणि दुसरं मराठा वॉर 1803 ते 5 मध्ये झालं. लॉर्ड लायटन, लायटननं काय लाईट लावलाय, तर लायटननं 1876 ते 80 याने वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट 1878ला पास केला. या ऍक्टनुसार भारतातील जे पण भारतीय भाषेमधील जे न्यूजपेपर होते यांच्यावरती बंदी घालण्यात आली. याने आर्म्स ऍक्ट 1878 इंट्रोड्यूस केला. याच्या काळामध्ये दुसरं अँग्लो अफगाण वॉर झालं 1878 ते 80 मध्ये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. रिकाम जागा यांच्या मते वेद हे अपौरुषीय नाहीत. ओके, तर हेच उत्तर आहे महात्मा फुले. ठीक आहे, महात्मा फुले 1873ला. आता यांच्याबद्दल ना, महात्मा फुले यांनी 1873ला कशाची स्थापना केली तर मित्रांनो प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, खूप वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे. यांचे महत्वाचे पुस्तक बघूयात आपण. गुलामगिरी, गुलामगिरी केव्हा? 1878. त्यानंतर इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, सार्वजनिक सत्यधर्म. आता सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकाबद्दल एक लक्षात ठेवा, त्यांनी 1889ला लिहिला, पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाने यशवंत फुले यांनी 1891ला पब्लिश केलं हे पुस्तक. ओके, त्याच्यामुळे हे थोडंसं महत्वाचं पुस्तक आहे त्यांचं, सार्वजनिक सत्यधर्म. त्यानंतर बाकीचे पुस्तके कोणते त्यांची, जसे की तृतीय रत्न 1855ला लिहिले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा 1869ला, ब्राह्मणाचे कसब 1869ला, त्यानंतर शेतकऱ्याचे असूड 1881. ठीक आहे, एक महत्वाचा मुद्दा आहे. आता बघा ते 1848ला पहिली गर्ल्स स्कूल चालू केली त्यांनी. ठीक आहे, आता याच्यामध्ये लक्षात ठेवा त्यांचं 1863 मध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह याची स्थापना केली आणि ह्या बालहत्या प्रतिबंधक गृह याच्यामध्ये ते जे ब्राह्मण विधवा होत्या ना त्यांची ते मदत करायचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, चौरी चौरा घटनेनंतर रिकाम जागा ही चळवळ संपुष्टात आली. चौरी चौरा 1922, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, असहकार चळवळ 1920 ला जी लॉन्च झाली होती. ठीक आहे, क्विट इंडिया 1942 ला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती व्यक्ती सहकारी चळवळीशी संबंधित होत्या? आता सहकारी चळवळीशी संबंधित असणाऱ्या व्यक्ती कोण होत्या? तर 1, बी, सी आणि डी. ऑप्शन 4 याचं उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन 4. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. महर्षी धोंडो केशव कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात पुढीलपैकी कोणती संस्था काढली? तर यांनी महिलाश्रम ही संस्था काढली. शारदा सदन पंडिता रमाबाई 1889. मित्रांनो एक सांगायचं राहिलं इथे, आता इथं दयानंद सर, आता बघा लोकमान्य टिळक, केसरी आणि मराठा न्यूजपेपर, केसरी मराठीमधलं, मराठा इंग्लिशमधलं. ठीक आहे, गणेश उत्सव चालू केला, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती चालू केली यांनी. दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज 1875 मध्ये बॉम्बे या ठिकाणी याची सुरुवात केली. यांनीच एक नारा दिला होता, बॅक टू वेदास, वेदांकडे परत जा. यांनी वेदांचं ट्रान्सलेट केलंय. यांचे काही महत्वाचे पुस्तक आहेत ते लक्षात ठेवा. दयानंद सरस्वती यांचे महत्वाचे पुस्तक सत्यरथ प्रकाश, सत्यरथ प्रकाश, त्याच्यानंतर वेदभाष्य आणि वेदभाष्य, पुढचं लक्षात ठेवा, वेदभाष्य भूमिका. ठीक आहे, वेदभाष्य भूमिका आणि सत्य प्रकाश. ओके, सत्य प्रकाश किंवा सत्यरथ प्रकाश. ठीक आहे, आता आपण थोडीशी माहिती घेऊयात महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दलची. ओके, आपलं रिव्हिजन होऊन जाईल. महर्षी धोंडो केशव कर्वे टाइमलाईन नुसार जाऊयात आपण. ठीक आहे, 1891 मध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते मॅथ हा सब्जेक्ट शिकवायचे आणि त्यावेळेस प्रिन्सिपल कोण होते फर्ग्युसन कॉलेजचे? आपले गणेश गोपाळ आगरकर. फाउंडिंग मेंबर कोण कोण आहेत फर्ग्युसन कॉलेजचे? गणेश गोपाळ आगरकर, टिळक. ठीक आहे, गणेश गोपाळ आगरकर यांचं 1892 मध्ये दुःखद निधन झालेलं होतं. ठीक आहे, 1892 मध्ये आपले जे महर्षी कर्वे आहेत ना, तर महर्षी कर्वे यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी याचे मेंबर झाले ते 1892 ला डेक्कन एज्युकेशन सोसायटी. आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी मध्ये त्यांनी विमेन स्त्री शिक्षणासाठी खूप प्रोत्साहन दिलं त्यांनी तिथे. 1893 मध्ये त्यांना महर्षी ही उपाधी मिळाली. 1896 मध्ये त्यांनी आता बघा अनाहत बालिका आश्रम, याची स्थापना केली. 1893 मध्ये त्यांनी विडो मॅरेज असोसिएशन याची सुरुवात केली 1893 ला. 1893 मध्ये बघा आता ही शारदा सदन जी पंडिता रमाबाई यांनी सुरू केली होती ना, तेथील आनंदीबाई किंवा बाया कर्वे, लग्नानंतरचं नाव त्यांचं आनंदीबाई आहे, त्यांच्याशी त्यांनी विवाह केला 1893 मध्ये. ओके, आणि 1893 लाच त्यांनी विडो मॅरेज असोसिएशन याची सुरुवात केली होती. पुन्हा 1896 मध्ये त्यांनी पहिले विधवा स्कूल, विडो स्कूल सुरुवात केली. आणि तिचं नाव काय त्या विडो स्कूलचं? हिंदू विडोज होम असोसिएशन. कुठे चालू केली? तर हिंगुणे. ओके, हिंगुणे या ठिकाणी त्यांनी चालू केली. आता यांच्याबद्दल अजून एक महत्वाचं, 1907 मध्ये त्यांनी महिला विद्यालय किंवा विमेन एज्युकेशन सोसायटी याची सुरुवात केली. 1915 मध्ये त्यांनी जॅपनीज युनिव्हर्सिटी बद्दल एक वाचलं होतं, त्याच्यावरून प्रेरित होऊन 1916 मध्ये त्यांनी पहिली स्त्रियांची युनिव्हर्सिटी चालू केली. त्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे श्रीमती नंदाबाई दामोदर ठाकरसे विमेन्स युनिव्हर्सिटी. याची स्थापना मुंबई या ठिकाणी केली. आणि ह्या युनिव्हर्सिटीसाठी विठ्ठलदास दामोदर ठाकरसे, जे की नंदाबाई दामोदर ठाकरसे यांचे पुत्र होते, यांनी 15 लाखाची देणगी दिली होती. ठीक आहे, 15 लाखाची देणगी दिलेली होती. ओके मित्रांनो, आता बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये विचारा. Thanks for watching, see you in next video. Jai Hind.